नमस्कार, मी डॉक्टर गोपाल लोखंडे, यशोदीप मुळव्याध हॉस्पिटल, चिखली. आजच्या भागामध्ये आपण मुळव्याध या आजाराविषयी बघू. जगातील 80 ते 90% मानवजातीला आयुष्यात एकदा तरी मुळव्याध या आजारासंबंधी लक्षणे किंवा त्याचे त्रास व्यक्तीला होत असतो. आजकालच्या या आयुष्यामध्ये, धकाधकीच्या आयुष्यामध्ये जर आपण बघितले तर एकसारखं उभं राहणं, एकसारखं बैठं काम, वेळेवर जेवण न घेणे, त्यामुळे कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता निर्माण होणे आणि शौचाला जोर लागणे या सगळ्या गोष्टीमुळे मुळव्याध हा आजार होतो. स्त्रियांमध्ये आफ्टर डिलिव्हरी किंवा प्रेग्नन्सीनंतर मुळव्याध हा विषय होतो. लिव्हर डिसीज जर असेल तर त्याच्या ठिकाणी देखील मुळव्याध हा आजार होत असतो. अशी बरीचशी कारणं मूळव्याधीमागे आहेत. महत्त्वाचं आता लक्षणे: गुदमार्गातून मांसल भाग बाहेर येणे, शौच करताना रक्तस्राव होणे, शौच करताना वेदना होणे किंवा शौचातून आल्यानंतर वेदना होणे, ही अशी लक्षणं मूळव्याध या आजारामध्ये आढळतात किंवा गुदमार्गाचा भाग जो आहे हा पूर्णपणे फुलून येणे. टाईप्स एक्सटर्नल आणि इंटरनल हे मुख्य प्रकार मूळव्याधीचे असतात. त्यामध्ये इंटरनल हिमोराईडचे gradation grade 1, grade 2, grade 3, grade 4 असे टाईप्स असतात. या ठिकाणी आपण संबंधित तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेल्यानंतर ते आपले प्रोक्टोस्कोपी किंवा व्हिडिओ प्रोक्टोस्कोपीद्वारे तपासणी करून आपले योग्य ते निदान किंवा कोणत्या ग्रेडमध्ये मूळव्याध आहे याचं निदान हे केलं जात असते. उपचार सुरुवातीला आपण कन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंट जर म्हटलं, औषध उपचार जर बघितला तर सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेल की तुमच्या आहारामध्ये बदल करणे, तुमच्या विहार म्हणजे व्यायाम वगैरे करणे, बद्धकोष्ठता टाळणे, ह्या गोष्टी जर केल्या तर आपण ग्रेड 1 या मूळव्याधीला आपण त्यापासून दूर राहू शकतो किंवा अटकाव करू शकतो. पण जर त्याकडे दुर्लक्ष झालं तर मग ग्रेड 2 किंवा ग्रेड 3, ग्रेड 4 या टप्प्यामध्ये ज्या मूळव्याध असतात त्यांना आपल्याला उपचार करणं गरजेचं असतं, की ज्यामध्ये आपण सगळ्यात प्रभावी उपचार किंवा जे पॉप्युलर थेरपी जर म्हटलं तर इंजेक्शन थेरपी, जे एका दिवसाचं काम असतं, काही तासाचं, सकाळी आल्यानंतर दुपारी पेशंटला, रुग्णाला सुट्टी होते. त्यामध्ये injection therapy, laser therapy, radio frequency coagulation, sclerotherapy हे सगळे उपाय आहेत. ज्यामध्ये शस्त्रक्रियामध्ये जर आपण म्हटलं तर मिलियन मॉर्गन किंवा ओपन पिक्चर हिमरेक्टॉमी, क्लोज हिमरेक्टॉमी हे उपाय देखील केले जातात. तर अशा प्रकारे हे सगळे मूळव्याधीवर आपण उपचार करू शकतो. मूळव्याधीचे श्रेणी कोणती आहे, टाईप कोणता आहे, त्यानुसार ते प्रोक्टॉलॉजिस्ट किंवा संबंधित डॉक्टर हे तुमच्या ट्रीटमेंटचा प्लॅन ठरवतात आणि त्याप्रमाणे उपचार केले जाते. धन्यवाद.